नमस्कार सर्वांना. आपल्या सगळ्यांचा आवडतीचा महिना म्हणजे श्रावण महिना. याला सुरुवात होणार आहे. भगवान शंकराचा महिना सोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच महिन्यात श्रावण महिन्यामध्ये म्हणजे पवित्र महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली रोग दुःख चिंता हटावी यांसाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करायला सांगायचे. तर ते पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे? तर शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. यांचा वेद अन पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे ही असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यांसाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्यात या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे आपल्याला पूर्वीपासून हे सांगत आलेले आहे. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकी काय फळ मिळते आणि त्याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे आणि त्याचे नियम काय आहे तर ते पुढे आपण जाणून घेऊया. शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनाचा सार हा मिळणार आहे. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसरा अध्याय आपल्याला वाचल्यावर शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळत असते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होते. आपल्यावर येणारी आपत्ती टळते. त्यानंतर पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायात म्हणजे सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यावर उमामहेश्वरांच्या कृपेने प्रिय व्यक्तींची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवीन दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल. हित शत्रूंचे बळ कमी होईल. प्रतिष्ठा, मानसन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल. परिवारातील भूत पिशाच बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल. अडकलेली कामे मार्गी लागतील. चौथ्या अध्यायातून गुरुकृपा होईल. याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीला अमृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. ह्या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुपूर्ण संपूर्ण होईल. तर अशा प्रकारे ह्याचे महत्त्व आहे. तर पारायण आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहे? तर पारायणाची सुरुवात तुम्ही कोणत्याही सोमवारी करू शकता. जर तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही इतर दिवशीही करू शकता. श्रावण महिना हा पूर्ण महादेवाचंच पूजापाठासाठी आहे, त्याच्यामुळे कुठल्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकतात. तर सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे. तिथे पाण्याने किंवा दुधाने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्यांना 11 बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे सर्व कार्य भगवान शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करायची आहे. तिथे नाहीतर घरी तुम्हाला हा संकल्प करायचा आहे आणि पारायण वाचून झाल्यानंतर तुम्ही जो काही उपवास केलेला असेल तो तुम्हाला सोडायचा आहे. त्यानंतर शिवलीलामृत पोथीचे पारायणाचे वार कशा प्रकारे असतील तर सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. मंगळवारी तिसरा आणि चौथा अध्याय, बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय, गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय, शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय, शनिवारी 11वा आणि 12वा अध्याय आणि रविवारी 13, 14 आणि 15 असे 3 अध्याय येतील. आणि असं हे 7 दिवसाचं पारायण तुमचं पूर्ण होईल. त्यानंतर हे सगळं करताना आपली श्रद्धा आणि भाव हा महत्त्वाचा नियम आहे. ह्या पारायणामध्ये खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सगळं करायचं आणि तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि भावच जर नसला तर त्या गोष्टीला काहीही उपयोग होत नाही. हे पारायण तुम्हाला, दुसरा नियम म्हणजे हे पारायण तुम्हाला 7 दिवसातच पूर्ण करायचं आहे. ह्या पारायणामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जर सूतक आलं तर तिथेच तुम्हाला हे पारायण स्टॉप करायचं आहे आणि सूतक संपल्यानंतर परत हे पारायण पहिल्याने सुरुवात करायची आहे. त्यानंतर जर पिरियड्स आले तर ते दिवस स्किप करून त्यानंतर तुम्ही पारायण कंटिन्यू करू शकतात. तिसरा नियम म्हणजे पूर्व दिशेकडे तोंड करूनच तुम्हाला पारायणाला बसायचं आहे किंवा जिथे तुमचं देवघर असेल त्याच्यासमोर बसायचं आहे. चौथा नियम म्हणजे पांढरे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे आणि बसायलासुद्धा शक्यतो पांढरे वस्त्रच जर मिळाले तर अतिउत्तम होईल. त्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे पारायणाला बसताना आपल्याला आपल्या डोक्याला भस्म लावायचं आहे आणि थोडंसं पोथीलाही लावायचं आहे. जर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ जर असेल तर ती रुद्राक्षाची माळ तुम्हाला गळ्यात धारण करायची आहे. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्या हाताच्या डाव्या बाजूला पाणी घेऊन बसायचं आहे, म्हणजे वाचताना जर तहान लागली तर उठायची गरज पडणार नाही, तिथल्या तिथे तुम्हाला पाणी पिता येईल. त्यानंतर दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे आणि त्याच्यानंतरच पोथीला सुरुवात करायची आहे. शिवपिंडीवर मी मगाशीच सांगितलं, शिवपिंडीवर दुधाचा किंवा पाण्याने अभिषेक करायचा, 11 बेलपत्र व्हायचे आहे. हे घरामध्ये करू शकता तुम्ही किंवा मंदिरात जाऊन केलं तरीसुद्धा चालेल. हा पण एक नियमच आहे. त्यानंतर पारायण सुरू करायच्या आधी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि जर तुमच्याकडे माळ नसेल तर 5 मिनटं तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे जागा आणि वेळ ही एकच असावी आणि पारायण हे शक्यतो संध्याकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळात पारायण करावं आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 7व्या दिवशी मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि त्याची सांगता कशी करायची आहे तर खूप मोठं उद्यापन वगैरे असं केलं तरीसुद्धा चालतं, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी जो काही घरामध्ये भाजी, चपाती, वरण भात ह्याचा जो काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि उपवास हा सोडायचा आहे. मंदिरात तांदूळ किंवा पांढरे वस्त्र दान करायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला देखील दान देऊ शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पारायणाची सांगताही करायची आहे. खूप सोपं पारायण आहे, नक्की करून बघा आणि त्याच्यात अनुभूती पण खूप छान मिळत असते तुम्हाला, त्याच्यातून प्रचितीही खूप छान मिळेल. सगळ्या देवाधिदेव महादेव म्हणजे अतिशय भोळा देव मानला जातो आणि आपल्या सगळं इच्छा महादेव ह्या पूर्ण करतात, म्हणून हे पारायण करून बघा या श्रावण महिन्यामध्ये.
मला तरी एवढेच नियम माहिती आहे. तुम्हाला जर अजून कोणते नियम माहिती असेल तर मला ते कमेंट करून नक्कीच कळवा. आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.